श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा भाग आहे अध्याय 14वा, साई देवाचे प्राणसंकट टळले. आजचा हा अध्याय हा खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूळ झालेल्या ब्राह्मणांना व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. ते म्हणाले, श्री गुरूंनी साईदेवाची सेवा स्वीकारली. त्यांचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना तुमच्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाले, गुरुदेव, तुमचा महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो आणि त्यांना सदती प्राप्त होवो. पण सध्या ती अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणाचा घात करतो. आज त्याने मलाच मारायचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग तुमचे वचन खरे कसे होणार? तेव्हा श्रीगुरूंनी आपण वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, साईदेव, चिंता करू नका. निश्चित होऊन त्या यवनाकडे जा. तो तुम्हाला सन्मानाने परत पाठवेल. तुम्ही परत येईपर्यंत मी इथेच थांबणार नाही. तुम्ही माझे भक्त आहात आणि तुम्हाला पुत्र पौत्राधिक सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्रीगुरूंनी अभय दिले आणि साईदेवाची काळजीच मिटली. ते यवनाकडे गेले. त्याच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात काळच उभा आहे असे त्यांना वाटले. त्यावेळी त्या यवनाने त्यांच्याकडे पाहिले तर काय, ते अग्नीसारखे भयंकर तेजस्वी दिसले. तेव्हा हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना. त्याची मती कुंठित झाली. त्याच्या तोंडातून शब्दच निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथर कापू लागला. ते त्याचे उग्र रूप पाहून तो भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागला. त्यावेळी त्यांच्याकडे पाहत असताना त्या यवनाला चक्कर आली. तो कसाबसा घरात गेला आणि पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्राघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. त्यामुळे तो घाबरला. त्या ब्राह्मणाचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन त्याचे पाय धरले आणि तुम्हाला इथे कोणी बोलावले, कृपा करून आपल्या घरी जा असे म्हणून वस्त्राभूषणे देऊन त्यांनी निरोप दिला.
प्राणसंकट टळले होते. साईदेव श्रीगुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेले. त्यांनी कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. त्यासमयी यवनाकडील वृत्तांत सांगताना त्यांचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझे रक्षण करते आहात आणि तुमच्या कृपेनेच मला जीवदान मिळाले आहे. आता तुमची सेवा हाच माझा धर्म आहे, म्हणून मलाही तुमच्याबरोबर न्या. तेव्हा ते म्हणाले, साईदेव, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. 15 वर्षांनी परतून येऊ, तेव्हा तुमच्या गावाजवळच राहू. त्यावेळी तुम्ही मुलाबाळासह मला भेटायला या. आता तुम्ही घरीच राहा आणि सुखाने संसार करा. श्रीगुरूंनी साईदेवाचे सांत्वन केले आणि त्यांची समजूत घालून त्यांना घरी पाठवले. तिथून तीर्थयात्रा करत ते शिष्यासह वैजनाथ क्षेत्री गेले. तिथे स्वतःला प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाले, महाराज, श्रीगुरूंनी आपले अस्तित्व तिथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांना त्यांनी कुठे पाठवले? सिद्ध म्हणाले, सांगतो. श्रीगुरूंची चरित्र अतिशय थोर आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.